नमस्कार, मी आदिश वैद्य. आत्ता जस्ट गाव बोलावतो हा चित्रपट अ, मी बघतोय आणि अ, सिनेमा खरंच खूप सुंदर आहे.
हा सिनेमा पाहिल्यानंतर मला खरंच असं वाटतं की आता गावाला जाऊन राहावं.
खरं तर अतिशय अ, छान, सुंदर, साधी अशी फिल्म आहे. खूप सुंदर शूट केली गेली आहे. गावातलं खूप अतिशय सुंदर चित्रण केलं गेलं आहे.
आनंद ह्या गोष्टीचा होतो की सिनेमा मातीची गोष्ट करतोय, गावातली खरी परिस्थिती सांगतोय.
म्हणजे आता जसं आम्ही अ, चित्रपट बघताना म्हणत होतो की आपण छान थिएटरमध्ये ए सीमध्ये बसून पिक्चर पाहतोय, पण अ, ते पाहत असताना आपल्याला वास्तवाची जाणीव होते आणि प्रत्येकाला कुठेतरी असं आप- म्हणजे शहरात राहताना वाटत असतं की अरे आपलं गाव आपल्याला बोलावतंय आणि नुसतं बोलवत नाहीये, तर त्याचं काहीतरी म्हणणं आहे.
राईट. Right.
अ, अशी गावं आपण ठिकठिकाणी पाहतो आणि अशा गावातले हिरोज बऱ्याचदा अ, अंधारात राहतात, तर त्यांना उजेडात आणण्याचं काम या अ, सिनेमाने केलं आहे.
गावामध्ये काय काय गोष्टी आपण कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, आपण इकडे ज्या गोष्टी शिकलोय त्या तिथल्या मुलांना मुलींना कामी येतील, ह्यासाठी काही करावं का, असे सगळे थॉट माझ्या मनामध्ये अ, येऊ लागले.
अजूनही मी त्या चित्रपटाच्या झोनमध्ये आहे. मी खूप भावूक होणार. इतकं मनाला भिडणारा हा चित्रपट आहे. आजच्या पिढीने तर आवर्जून बघावा.
माझं खूप स्वप्न होतं की असं काहीतरी असा प्रोजेक्ट यावा मराठीमध्ये आणि तो आलेला आहे.
ह्या फिल्मचा जो उद्देश आहे सगळ्यात महत्त्वाचा की गावाकडली मुलं जी आहेत ते तिथेच राहून स्वतःचा किती छान पद्धतीने उद्धार करू शकतात, गावाचाही आणि स्वतःची किती प्रगती करू शकतात हे सांगणारी आणि ह्यावर भाष्य करणारी फिल्म आहे.
पण अ, हा सिनेमा बघितल्यानंतर कदाचित मुलं विचार करतील गावात राहण्याचा आणि गावांना सुधारण्याचा.
काफ़ी दिल से बनाई हुई फिल्म है, काफ़ी ईमानदार फिल्म है, तो मुझे लगता है की ये लोगों के दिलों तक ज़रूर पहुंचेगी.
सगळ्यांचं काम एवढं छान झालंय आणि प्रत्येक सीन हा मिनिंगफुल आपला एकदम भिडतो काळजाला.
भूषण प्रधान माझा मित्र आहे, तो त्यात अ, मुख्य भूमिकेत कलाकार आहे.
भूषणनी खरं कमाल काम केलं आहे आणि I am so happy की शांतनूचा हा as a producer first movie आणि एवढा छान टॉपिकवर त्यांनी हा प्रोड्यूस केलेला आहे.
शंतनू निर्माता झाला आहे म्हणजे तो विषय किमान चांगला निवडणार याची आम्हाला खात्री होती आणि खरंच विषय अत्यंत गरजेचा आजच्या काळातला आहे.
सगळ्यांचं काम खरं वाटतं, त्यामुळे ते गाव खरं वाटतं आणि त्या गावाची धडपड, त्या गावाचा विकाससुद्धा तितकाच खरा वाटतो.
अशा मूवीज खरंच बनल्या पाहिजे जेणेकरून आपण आपल्या रूट्सला कनेक्टेड राहू, आपल्या आपल्या गावाला आपण कनेक्टेड राहू.
महाराष्ट्रातलं प्रत्येक गाव ह्या पद्धतीनं जर बदललं तर एक वेगळं चित्र निर्माण होईल आणि एक सुजलाम सफलाम महाराष्ट्र त्याची निर्मिती होऊ शकते.
ते लाभ जे आपल्याला शहरात मिळतात ते गावाकडच्या माणसांना आजही बेसिक फॅसिलिटीज मिळत नाहीत. अशा अनेक गोष्टी या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला समोर येतात.
म्हणजे असं म्हणतो ना, दुरून डोंगर साजरे असतात मुंबईकरांना बऱ्याचदा.
आपण शहरात जरी राहत असलो तरी आपली पायमुळं जिथे आहेत ते विसरून चालणार नाही.
खरंच म्हणजे डोळे भरून आले.
सो संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा.
आणि ही फिल्म रिलीज झाली आहे. सगळ्यांना हीच विनंती आहे की हा एक गोड विषय आहे.
तुम्हाला सुद्धा तुमच्या गावी जाऊन हे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं धाडस होईल आणि तुम्हाला मनापासून वाटेल की आपण गावी जाऊन हे प्रश्न सोडवले पाहिजे.
प्रत्येकाने हा इमोशन्सने भरलेला चित्रपट नक्की थिएटरमध्ये पाहावा.
कारण आज मराठी सिनेसृष्टीला आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे.
आपल्या जवळच्या थिएटर्समध्ये जाऊन पहा गाव बोलावतो.